आता काय झालं आहे, हल्ली खाणं पिणं खूप वाढलं आहे लहान मुलांमध्ये. हो, लहान मुलांचाच विषय चालू आहे. खाणं खूप वाढलं आहे, पचवणं कमी झालं आहे, परिश्रम कमी झाले आणि व्यायाम कमी झाला आहे. याच्यामुळे ते खाणं पचवणं आणि काही पोटातले विकार निर्माण होतात, स्थुलता वगैरे हे प्रकार. तर आता काही दिवसापूर्वी एक पेशंट आला होता, सहा साडेसहा वर्ष वय असेल, पहिलीला होता. हो बरोबर, पहिलीलाच होता आणि वजन त्याचं होतं बत्तीस किलो. आणि अजून आईवडील एक वेगळाच संभ्रमात होते की हेल्दी आहे बुवा. तर मग त्यांचं बोलण्यावर विषय निघाला, डॉक्टर हेल्दी असं असं शक्यतो लहानपणापासूनच तो तब्येत चांगली आहे वगैरे. मी मग त्यांना दोन मिनटं समजून सांगितलं, हेल्दी नाही, हे ओव्हरवेट आहे. लहान मुलांचा लठ्ठपणाचे समस्या येते, हे पुढे जाऊन याला त्रास होईल याचं. तर याचे आपण बघणार आहोत की काय कारणं काय आहेत, याचे दुष्परिणाम काय आहे, का होतो, काय परिणाम आहे याचं, आपण हे सगळं बघणार आहोत, सविस्तर बघूया आपण. चला नमस्कार, स्वागत आहे आपल्या youtube चॅनलवर Health talks and tips. आजचा आपला विषय आहे child obesity, म्हणजेच बालपणातील लठ्ठपणा किंवा लहान मुलांमध्ये असलेला स्थुलता. तर शक्यतो आपण बघतो की आपल्या देशामध्ये दर पाच बालकांपैकी तीन बालक हे स्थूल आहेत किंवा त्यांचं बी एम आयनुसार वजन जास्त आहे. तर शहरामध्ये हे प्रमाण जास्त आहे, ग्रामीण भागात याचं प्रमाण कमी. त्याला अनेक कारणं आहेत, ते तुम्हालाही माहीत आहेत. जीवनशैली, त्याचं खाणंपिणं, लाईफ डिसिप्लिन, स्पोर्ट्स, मोकळेपणा, वातावरण, हे प्रकार आहेत. शहरामध्ये आता स्टेडियम जॉईन केलं, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी जॉईन केली, क्लब जॉईन केले तर ते फीज असतात. ग्रामीण भागात तो प्रकार नाही आहे. पण लिबर्टी जास्त असते ग्रामीण ग्रामीण भागामध्ये खेळण्यासाठी लहान मुलांना थोडंसं फ्रीडम असतं, लिबर्टी असते किंवा चॉईस म्हणतो आपण ते असतं, पर्याय असतो असो. तर आता स्थुलता म्हणजे काय? लहान मुलांमध्ये स्थुलता आणि बालपणातील लठ्ठपणा. तर लठ्ठपणा की स्थूलताची व्याख्या काय आहे? एक गंभीर आरोग्य स्थिती आहे की समस्या आहे ज्यामध्ये लहानपणी शरीरात अतिरिक्त चरबी जमा होते. ओव्हरवेट म्हणतो आपण त्या व्यक्तींना की ओव्हरवेट असणं. आता याला आपण कॅल्क्युलेट कसं करतो? तर वय, वजन, उंची, लिंग याला बी एम आयनुसार आपण कॅल्क्युलेट करतो की स्थुलता आहे तर किती आहे. पंच्याण्णव पर्सेंटाईलच्या पुढे बी एम आयचं इंडेक्स गेलं तर आपण त्यांना ओव्हरवेट किंवा बाळपणातील लठ्ठपणा असं संबोधतो संबोधतो किंवा बोलतो असं. तर याच्यामध्ये आपण काय वयोगट पकडायचं असतं? आता एखादं बाळ लहान आहे, दोन वर्षाचं बाळ आहे, त्याला हेल्दी असेल, वजन जास्त असेल, आपण त्याला लठ्ठ म्हणू शकत नाही. तर क्रायटेरिया एक, वय वर्ष चार ते अठरापर्यंत हे आपण गृहीत धरतो. चार वर्षाच्या किंवा साडेचार वर्षाच्या आतमध्ये आपण शक्यतो ओबेसिटी किंवा लठ्ठपणा हे गृहीत धरत नाही. चार वर्ष ते अठरा वर्षापर्यंत ह्या वयोगटात आपण ते गृहीत धरतो आणि त्यांनाच आपण लठ्ठपणा किंवा बाळपणातील लठ्ठपणा किंवा स्थुलता असं आपण गृहीत धरतो किंवा संबोधतो. आता याच्यामध्ये परत हे असतं की याचे कारणं काय आहेत, असे अनेक कारणं आहेत. तर हा व्हिडिओ सगळ्या प्रेक्षकांना, सगळ्या भाऊ बहीण मायबापांना विनंती आहे की आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या परिवाराच्या नाप्तेष्टामध्ये जर असं काही समस्या असतील तर वेळेत जागरूक व्हा, अन्यथा पुढे आपण नुसतं म्हणू की हे आधी करायला पाहिजे होतं, ते आधी व्हायला पाहिजे होतं, झालं नाही, उशीर होतो आणि आपण वेगळ्याच परिणामाला समोर जातो. तर आपण बघणार आहोत लहान मुलांचे लठ्ठपणाचे काय कारणं आहेत. तर काही कारणं अशी आहेत त्याच्यामध्ये याच्यामध्ये अनुवंशिकता एक मेन कारण आहे. जर आई वडील घरामध्ये तीन पिढ्यामध्ये जर अनुवंशिकतेने जर लठ्ठपणा हा असेल, ओबेसिटीचा प्रमाण त्रास असेल किंवा ओबेसिटी असेल तर अनुवंशिकरित्या त्या मुलांमध्ये येऊ शकतं. ते मुलं अनुवंशिकतेच्या याच्यानुसार, गुणसूत्रानुसार त्या मुलांमध्ये अनुवंशिक लठ्ठपणा येऊ शकतो. हो, पण हे कंट्रोल करता येतं, हे मॅनेज करता येतं, याला थोडंसं लाईफस्टाईल डिसिप्लिन ठेवलं व्यवस्थित, हे करता येतं, कमी करता येतं आणि मॅनेज करता येतं. तर पुढचं कारण आहे जीवनशैली. आता जीवनशैली आपण नेहमी नेहमी विषय एक शब्द उच्चारतो, जीवनशैली, जीवनशैली, तेच मेन कारण आहे की ओबेसिटीचे. टेबल्स मॅनर्स, तर खाण्यापिण्याचे डिसिप्लिन नाही आहे. कोणा खाण्यावरून कधी बोलू नाही, मी खाण्यावरून कधी बोलायचा माझा हेतूही नाही आहे. हे फक्त चर्चा चालू आहे की खाण्यापिण्याचं डिसिप्लिन, टाईम टेबल जर आपण ठेवलं व्यवस्थित घरामध्ये, मोठ्यांनी अनुकरण केलं तर लहान मुलंही अनुकरण करतात. तर डिसिप्लिन हे मोठ्यांचं अनुकरणवरून येतं, टेबल मॅनर्स येतात आणि खाण्याचे पोर्शन्स, खाण्याचं प्रमाण हे आपण लहान मुलांना शिकवावं लागतं, त्यांना माहीत नसतं. एखादी आवडीची गोष्ट असेल खूप खातात, एखादी गोष्ट आवडीची नसेल तर अजिबात खात नाही. सो हे प्रमाण आहे, हे डिसिप्लिन आईवडिलांचं काम आहे, घरातल्या मोठ्यांचं काम आहे की आपण मुलांना सांगितलं पाहिजे, समजवलं पाहिजे असं. तर आहे पुढचं स्क्रीन आवर. हल्ली इतकी भयानक समस्या आहे की एक कार्यक्रमाला कुठे बाहेर गेलो होतो, तर तिथे एक आई आपल्या बाळाला स्नॅक्स खाऊ घालत होती, चिप्स वगैरे किंवा मग बाटलीमधलं दूध होतं ते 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 मोबाईल दाखवून ते खाऊ घालत होते ती, की मोबाईल दाखवून ते दूध देत होती बाळाला. ते मोबाईल त्यांनी बाजू केला कधी बाळ रडायचं, खायचं नाही. ॲडिक्ट झालेले स्क्रीन आवरमुळे, मोबाईलमुळे लहान लहान मुलं खात नाहीत. मोबाईल असला की जेवतात. ही समस्या आम्ही पालकांकडून बरेच वेळेस ऐकतो. याला पर्यायी आहेत, याला ऑप्शन्स आहेत आणि याला एक पद्धत आहे की हळूहळू ते लांब करणं, त्याच्यापासून पोरांना विचलित करणं किंवा पोरांना त्याच्यापासून थोडंसं डायव्हर्ट करणं आणि हळूहळू ती सवय बदलणं. आता मोबाईल आणि टी व्हीमुळे आता बरेच मुलं आमच्याही घरात असू शकतं किंवा असेलच, जॉईंट फॅमिली, बरेच घरामध्ये बघतो की टी व्हीशिवाय मोठे जेवत नाही आणि टी व्ही बघितल्याशिवाय लहान मुलंही जेवत नाही. लहान मुलांना कार्टून लावले, टी व्ही लावलं, त्यांच्या आवडीचं लावलं तर त्यांना भानही राहत नाही ते काय खातात आणि किती खातात. तर तेही खूप महत्त्वाचं आहे की टी व्ही आणि मोबाईलचा स्क्रीन आवरमुळे मुलांना खाण्याचं बंधन नाही राहत किंवा मुलांना खाण्याचं लिमिटेशन राहत नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यामुळे स्क्रीन आणि मोबाईलचा वापर थोडं कमी करा, हळूहळू त्यांना डायव्हर्ट करा आणि त्यांना ती सवयीपासून थोडं लांब करा. याच्याने मुलं हेल्दी राहतील, प्रमाणात जेवतील आणि मुलांचे आरोग्यावरती याचा चांगला परिणाम होईल. मेंटली तर मुलं डिस्टर्ब असतात, पण फिजिकलीही मुलं डिस्टर्ब होत आहेत. मेटाबॉलिक डिसऑर्डर्स असतात, ते मेटाबॉलिक डिसऑर्डर्समुळेही मुलं पुढे या गोष्टीला त्यांच्या त्रासाला सामोरे जातात. नंतर आहे याचं अजून एक कारण आहे की स्ट्रेस. स्ट्रेसमुळे असं आहे, स्ट्रेस हा विषय आता तुम्ही म्हणाल लहान मुलांना स्ट्रेस कसला स्ट्रेस? अहो, लहान मुलांना स्ट्रेस असतं, स्टडीज, अभ्यासचा stress, emotional stress, compete stress. आपण म्हणतो की हा अमक्या अमक्या बा मुलगा आहे, बाळ आहे, तो बा कसा आहे, त्यांचं कसं आहे, बाळ आहे, किती हुशार आहे, हे किती हेल्दी आहे किंवा हे किती जागरूक आहोत. ते कॉम्पीट करायची सवय ही अत्यंत चुकीची आहे. आणि इमोशनल चॅलेंजेस असतात लहान मुलांसमोर, नवीन नवीन ट्रिक्स असतात, एज्युकेशनल होमवर्क्स वगैरे. आता हल्ली कॉम्पिटमुळे होमवर्क्स वगैरे बी जास्त प्रमाणात असतात, तर याचाही मुलांना थोडाफार स्ट्रेस असतो. या स्ट्रेसमुळे शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि याचा परिणाम शंभर टक्के वजनावर पडतो. नंतर आपण बघणार आहोत की आजार, कोणते आजार आहे असे की ज्याच्यामध्ये लठ्ठपणा ही लहान मुलांची समस्या होऊ शकते. तर याच्यामध्ये आजारचं बघितलं, थायरॉईडचा एक आजार आहे. आता आमच्याकडे ते बरेच पेशंट येतात की डॉक्टर वजन वाढलं आहे, स्थुलता वाढली, ऑबेसिटी आहे, कमी करायचं आहे. नुसतं डाईटवर आणि नुसतं प्रॉपर डाईट आणि एक्सरसाइजवर ह्या गोष्टी सुटणार नाहीत. तर यासाठी आपल्याला बघायचं आहे की काय कारण आहेत ऑबेसिटीचं, कारण काय आहे. तर कारणामध्ये आपल्याला बघायचं थायरॉईडचे काही आजार आहेत. थायरॉईडचे आजार जर आईवडिलांना असतील तर अनुवंशिकरित्या ते मुलांना बी होऊ शकतात. तर थायरॉईडची तपासणी ही केली गेली पाहिजे, चांगल्या सुसज्ज लॅबमध्ये केली पाहिजे. तर डायबिटीज, आईवडिलांना डायबिटीज असेल तर मुलांना type one diabetes, juvenile diabetes आपण म्हणतो, कधी कधी टाईप टू डायबिटीसही अर्ली एजमध्ये ला लागतो. तर डायबिटीजची स्क्रीनिंग टेस्ट आपण केली गेली पाहिजे, निदान केलं पाहिजे डायबिटीजची समस्या आहे किंवा नाही. नंतर मेटाबॉलिक डिसऑर्डर असतात, काही काही लिव्हरचे डिसीज असतात, पोटाचे आजार असतात, त्याच्यामध्येही आपण पचनाचे आजार असतात, पचन संदर्भात आजार असतात, ते आपण बघितलं गेलं पाहिजे. नंतरचं आहे पी सी ओ डी. आता पी सी ओ डीमध्ये विषय असा असतो की ही लहान मुलींची समस्या आहे. हल्ली जीवनशैली, खाणं पिणं, स्ट्रेस, ताणतणाव हे लहान मुलांना खूप कमी वयामध्ये त्यांना अनुभवायला मिळत आहे किंवा त्यांना त्याला सामोरे जावं लागतं आहे. याच्या गोष्टीमध्ये लॅक ऑफ एक्सरसाइज, व्यायामाची कमतरता आणि ताणतणाव मॅनेज न करता याची कमतरता, याच्यामुळे हे आपल्याला हे गोष्टीला सामोरे जावं लागतं आहे. कधी कधी काय होतं ते याच्यामुळे लहान मुलींना पी सी ओ एस किंवा पी सी ओ डीची समस्या निर्माण होती, अनियमित मासिक पाळी असते, त्याच्यामध्ये वजन हे शंभर टक्के वाढतं. काळजीचं कारण नाही आहे. आता अतिआहार सवय, असं अतिआहार म्हणजे अतिरिक्त जेवण आणि सवयीचा भाग असतो हा, की सवय लागली असेल प्रॉपर टाईम टेबलमध्ये जेवायची नाही आणि जे आवडीच्या वस्तू ते खायच्या. तर आहार हा लहान मुलांमध्ये औषधासारखं याचा वापर केला गेला पाहिजे, म्हणजे प्रमाणात त्यांना प्रॉपर न्यूट्रिशनल डाईट आपण दिला पाहिजे. आजकं विचकं जंक फूड, फास्ट फूड हा प्रकार त्यांना शक्यतो बंद करा. न्यूट्रिशियस व्हॅल्युएबल डाईट त्यांना द्या. त्यांचं मेंदूची डेव्हलपिंग होत असतं, मेंदूचं प्रगती होत असते, शरीराची वाढ होत असते, हाडांची वाढ होत असते. त्या लहान बालकांना अतिशय सुंदर आणि व्यक्तित्व सुंदर आणि न्यूट्रिशन पौष्टिक आहारची गरज असते. तर अतिआहारच्या आहारी न जाता पौष्टिक आहारावर जास्त करून जोर द्यावं. त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाणही चांगलं पाहिजे, कार्बोहायड्रेट्स मिडियम पाहिजे, फॅटचं प्रमाण थोडे कमी पाहिजे. या अशा प्रपोर्शनमध्ये आपण बालकांना आहार हा दिला गेला पाहिजे. नंतर आहे बाहेरचं food, junk food, fast food, ही समस्या बऱ्याच पालकांना आहे. आता इन्फेक्शन होतात, सर्दी खोकला होतात, तर सांगतात पालक काय खाल्लं होतं, बाहेरचं खाल्लं होतं. आता पर्टिक्युलर आपण नाव घेऊ शकत नाही, हे प्रकारचे कुरकुरे, ते प्रकारचे फास्ट फूड, ते प्रकारचे ऑइली फूड्स, जंक फूड्स, अति जंक फूड्स, फास्ट फूड्स आणि बाहेरचे पदार्थ, प्रोसेसिंग पदार्थ आणि प्रोसेस फूड्स खाल्ल्याने शरीराचं वजन अतिरिक्त वाढतं. आम्ही हल्ली बघतोय सर्वच लहान मुलंही बाहेर कोल्ड्रिंक्सवर घेतात, हे अतिशय हानिकारक आहे. खारसट पदार्थ, नमकीन पदार्थ, प्रोसेसिंग फूड आणि बाहेर प्रोसेसिंग कोल्ड्रिंक्स जे असतात ते लहान मुलांना कृपया करून वर्ज्य करा किंवा देऊ नका. ते मागतील, बाळ हट्ट करतील, त्यांना त्याचं महत्त्व सांगा की हे चुकीचं कसं आहे, याचं शरीराला काय नुकसान आहे. ते आज ना उद्या ऐकतील आणि त्यांना पटवून सांगितल्यानंतर बाळ नक्की ऐकतात. हल हट्ट केल्यावर प्रत्येक गोष्ट लगेच पुरवायलाच पाहिजे असं नाही. ही सवय त्या बाळबाळाला अतिशय घातक आहे. असो, त्याच्यामध्ये फिजिकल ॲक्टिव्हिटीज, मागच्या व्हिडिओमध्ये मी कधीतरी बोललो होतो की दोनदा, फिजिकल ॲक्टिव्हिटी ही शरीराला, लहान मुलांना, लहान बाळांना खूप खूप महत्त्वाचं आहे. क्लब्स लावा, स्पोर्ट्स लावा, मैदानी खेळ खेळू द्या, मैदानी ॲक्टिव्हिटी लावा, त्यांना खेळामध्ये ॲक्टिव्ह करा. शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा असतील त्यांच्यामध्ये त्यांना भाग घ्यायला सांगा. त्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, फिजिकल ॲक्टिव्हिटी लहान मुलांना फिटनेससाठी खूप गरजेचं आहे. कधी कधी काही पालक म्हणतात शिकला नाही तरी चालेल किंवा अभ्यासात थोडाफार मागे पुढे तरी चालेल, ॲडजस्ट करता येईल, पण फिटनेस हा पालकांचा खूप महत्त्वाचा आहे. तर आम्ही बालकांना क्लब लावलेत, आम्ही स्पोर्ट्स लावलेत, आम्ही स्पोर्ट्समध्ये घेतलेले, ह्या भागा ह्या स्पोर्ट्समध्ये आमचा पाल्याला प्रावीण्य मिळवलेलं आहे किंवा प्रॅक्टिस चालू आहे. तर फिजिकल ॲक्टिव्हिटी खूप महत्त्वाची आणि ते फिजिकल ॲक्टिव्हिटी फिटनेससाठी खूप महत्त्वाची आहे, शरीर फिट ठेवण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. अभ्यासबरोबरच त्यालाही तेवढंच महत्त्व द्या असं मी आईवडिलांना आणि काही पालकांना विनंती करतो. असो, पूर्ण आहे की झोपेची पद्धत. आता बरेच पालक येतात किंवा बरेच लहान मुलं असतात, रात्री उशिरा झोपणं. तर लहानपणीची एक म्हण असायची, early to bed early to rise make man healthy wealthy and wise. लवकर झोपलं, लवकर उठलं तर आपण फ्रेश असतो आणि आपण फिट राहतो. तर ही जे म्हणी आहे ते हल्ली लुप्त होत चालले आहेत. तसं त्याला कारणीभूत पालक आपणच आहोत. तर मी कोणाला वैयक्तिक दोष देत नाही, सर्वसाधारण चर्चा चालू आहे. तर काही मुलं उशिरा झोपतात आणि उशिरा उठतात, दहा वाजता नऊ वाजता उठतात, सुट्ट्यामध्ये असो की शाळा दुपारची असले तर ते मुलं लेट उठतात. तर लहान मुलांमध्ये उशिरा उठण्याची सवयीने शरीरामध्ये मेटाबॉलिक चेंजेस होतात, हार्मोनल चेंजेस होतात आणि वजन अन अतिरिक्त वजन वाढतं हे आपल्याला कळणारही नाही, स्लो वजन वाढतं. तर लवकर झोपायची सवय लावा लहान मुलांना, लवकर उठायची सवय लावा. उठल्या उठल्या त्यांना थोडंसं फिजिकल ॲक्टिव्हिटीज, एक्सरसाइज थोडंसं त्यांना करायची सवय लावा. हे सवय त्यांच्या पुढे भविष्यात त्यांना नक्की निरोगी ठेवेल आणि कायमस्वरूपी इतर लाईफ मॉडिफाईंग डिसीजसारख्या आजारापासून त्यांना लांब ठेवेल. लाईफ मॉडिफाईंग डिसीज म्हणजे जे शुगर, बी पी जे आजार असतात याच्यापासून त्या लहान मुलांना लहानपणापासून सवय चांगली सवय असल्याने ते आजार ते लांब ठेवतील. असो, आता लहान मुलांमध्ये लठ्ठपणाचे दुष्परिणाम काय ते आपण बघणार आहोत.
व्हिडिओ थोडा वाढत चालला आहे, असू द्या, पण नक्की बघा. याच्याने आपल्या परिवारातील लहान बालकांचं आयुष्य आपण सुदृढ आणि निरोगी करू शकतो. असो, तर दुष्परिणाम काय लहान मुलांचे लठ्ठपणामध्ये किंवा चाइल्ड ओबेसिटीमध्ये किंवा लहान मुलांच्या स्थूलतामध्ये दुष्परिणाम काय? याचा दुष्परिणाम, सगळ्यात मोठा दुष्परिणाम आहे कॉन्फिडन्स, याचा आहे आत्मविश्वास. लहान मुलांचा आत्मविश्वास याच्यात कमी होऊन जातो आणि साहजिकच हे मुलं अभ्यासामध्ये आणि बाकी क करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये किंवा बाकीच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये हे मुलं मागे राहतात फक्त आत्मविश्वासाच्या अभावाने. तर आत्मविश्वास हा त्यांचा कमी होऊन जातो. तर लहान मुलांचा आत्मविश्वास कमी होणं म्हणजे मानसिक आजाराकडे वाटचाल करणं आहेत. तर त्याचा परिणाम त्यांच्या मनामध्ये आयुष्यभरसुद्धा राहू शकतो. त्यांचा आत्मविश्वास हा कमी होता कामा नये. मग त्याकरता लहान मुलांना लठ्ठपणावरती आपल्याला नक्की विचार करावा लागेल आणि तो आपल्याला कायमचा दूर करावा लागेल. घोरणं, स्नोरिंग, घोरणं, लहान मुलं, लठ्ठ लहान मुलं हे यांना घोरण्याची समस्या असते. त्यासाठी आपण एक डॉक्टरांशी स्लीप स्टडी हे करून घ्यायला पाहिजे. ॲपनिया असो त्यांना, घोरण घोरतात ते, आणि घोरण्याच्या याच्यामुळे त्यांना कधी कधी फुफ्फुसाच्या समस्या, नाकाच्या समस्या हे राहू शकते आणि त्याचा त्याला परिणाम पुढे काही कॉम्प्लिकेशन होऊ शकतात. त्याच्यामुळे घोरण्याची समस्या ही दुष्परिणाम आहे आणि याच्यावर आपण काम केलं पाहिजे किंवा तज्ज्ञ डॉक्टरला दाखवलं गेलं पाहिजे. आणि लहान वयातच पुढचं आहे की जॉईंट आणि बॅक पेन. आता स्थूलता असते, स्थूलता असल्यावर सगळं वजन त्यांचं एक जॉईंट्सवर असतं, गुडघ्यांच्या जॉईंट्सवर असतो, कमरेवर असतं आणि खाल्ल्या जॉईंटवर असतो, टाचच्या टाचच्या जॉईंटवर असतो, अँकल जॉईंट म्हणतो आपण. नी जॉईंट, अँकल जॉईंट ह्या हाडांवर आणि खालच्या मणक्यांवर लोड असतो वजनामुळे. तर लहान मुलांचा स्थूलतामुळे लहान वयातच त्यांना मणक्यांचे आणि हाडांचे, सांध्यांचे ह्या तक्रारी चालू होऊन जातात, तर ते होता कामा नये. नंतर हृदयाचे आजार, ओबेसिटी स्थूलतामुळे हृदयाचे आजार ची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे त्यांना हृदयाचे आजार चे लक्षणं दिसून येऊ शकतात आणि पुढे जाऊन हृदयाशी संबंधित बी पी आणि मेटाबॉलिक डिसऑर्डरसारखे शुगर असे आजार लहान मुलांना कमी वयातच होऊ शकतात. काही आहे की लिव्हरचे काही त्रास असतात, लिव्हर फॅटी लिव्हर डिसीज म्हणतो आपण त्याला, यकृतात थोडीशी सूज येते. तर अपचन मेटाबॉलिक डिसऑर्डरमुळे लिव्हरलाही लहान मुलांना कधी कधी काही सूज येऊ शकते, तर त्याच्यावर थोडंसं देखरेख केलं गेलं पाहिजे. ओबेसिटी आहे मान्य आहे, तपासणी करा, त्याच्यावर वर्कआउट करा, त्याचा काउन्सिलिंग घ्या, प्रॉपर डॉक्टरला भेटा आणि त्याच्यावरती थोडंसं तुम्ही काम चालू करा. नक्कीच तुम्हाला तीन ते सहा महिन्यामध्ये तुमच्या पालकां बालकांमध्ये, तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला नक्कीच बदल दिसेल. तर हा व्हिडिओ आपला घाबरवण्याच्या हेतूने नाही आहे, जागरूकतेच्या हेतूने, हे मी नेहमी नेहमी सांगत असतो आणि वारंवार सांगत असतो. आणि याचा परिणाम मला खूप चांगल्या प्रकारे मिळतो की लोकं सांगतात की बरेच पालक सांगतात की डॉक्टर धन्यवाद, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली, आणि हे सांगितल्याने लोकं पॉझिटिव्ह होतात. असो, तर असं अपचनचे त्रास असतात, दुष्परिणाम आहेत.
त्यांना कधी कधी पोट साफ होण्याची समस्या काही असतात. काही लहान मुलांमध्ये लॅटरिन कंट्रोल सिस्टीम किंवा लॅटरिन कंट्रोल हॅबिट असते, टॉयलेट कंट्रोल करतात कधी कधी. तर याच्यावर आईवडिलांनी थोडंसं जागरूकता राहिलं पाहिजे आणि त्यांना जागरूक केलं पाहिजे. लहान मुलांना हॅबिट लावली पाहिजे प्रॉपर टॉयलेटची वगैरे. हे बारीक बारीक सवयी खूप महत्त्वाच्या असतात आणि हे लाईफ चेंजिंग डिसिजन असतात. त्याच्यामुळे आपण आपल्या पालकांना कदाचित हळूहळू आजाराच्या घरात ढकलत तर नाही आहोत, हे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकाला वाटतं की माझं बाळ, आपलं बाळ किंवा माझं बाळ हे कधीही पुढे भविष्यात हेल्दी पाहिजे आणि सुदृढ पाहिजे, निरोगी पाहिजे. तर कधी कधी या वयापासूनच स्थूलतेचा आणि त्यांच्या फिटनेसचा विचार आपण केला गेला पाहिजे. तर पुढचा आहे, याच्यावर काय पर्याय, काय उपचार काय आहेत? तर फिजिकल ॲक्टिव्हिटी ही एक ठेवली पाहिजे प्रत्येक आईवडिलांनी लहान मुलांमध्ये. फिजिकल ॲक्टिव्हिटी ग्राउंडवर आहे, स्कूलमध्ये असतात, पी टी पी टीचे तास असतात, स्पोर्ट्सचे तास असतात. याच्यामध्ये हेराहेरीने पोरांना भाग घेण्यावर थोडं थोडंसं उत्स उत्स्फूर्त करावं. याच्यामध्ये त्यांना थोडंसं करेज करावं, मोटिवेट करावं. फिजिकल ॲक्टिव्हिटी शाळेच्या व्यतिरिक्त तुम्ही प्रायव्हेट लावू शकतात. खूप ग्राउंड्स आहेत, महानगरपालिकेचे ग्राउंड्स आहेत, नगरपालिकेचे ग्राउंड्स आहेत, स्पोर्ट्स क्लब आहेत, तर त्यांचा आपण वापर केला गेला पाहिजे. प्रॉपर डाईटचं पूर्ण सवय लावा. डाईट, प्रॉपर न्यूट्रिशन डाईट हे बाळांना दिलं पाहिजे. अतिरिक्त कुठलंही अतिरिक्त high carbohydrates, high fats diet देण्यापेक्षा प्रॉपर प्रोटीन डाईट आणि प्रॉपर न्यूट्रिशनल डाईट, ज्याच्यामध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट, फॅट्स यांचं प्रमाण सम असेल किंवा प्रॉपर प्रोपोर्शनमध्ये असेल, हा आपण प्रॉपर डाईट मुलांना दिलं गेलं पाहिजे. मुलांना प्रॉपर डाईटचं महत्त्व आपण समजून सांगितलं पाहिजे. नो स्क्रीन आवर. पुढचं नो स्क्रीन आवर म्हणजे मो मुलांना मोबाईल, टी व्ही बघताना खाऊ घालू नका. त्यांना भान राहत नाही ते किती खातात. एकदमच जाणार नाही सवयी. हळूहळू एक आठवडे, दोन आठवडे, पाच आठवडे घ्या किंवा दीड दोन महिने घ्या. ह्या कालावधीमध्ये त्यांचा तो प्रमाण कमी करा, त्यांना डायव्हर्ट करा आणि त्यांना काउन्सिलिंग करा प्रॉपर. ते नक्कीच ऐकतील आणि त्यांची सवय बदला. स्क्रीन आवरमुळे, मोबाईल आणि टी व्हीमुळे मुलांना खाण्याचं भान राहत नाही. लहान आहेत ते, त्यांना कळत नाही, लहान मुलं आहेत ते, तर त्यांना अतिरिक्त आहार होऊन जातो तो आणि त्यांना पचवायला, व्यायामाला, परिश्रमाला ते कमी पडतात आणि ओबेसिटी ही वाढत जाते. आता याचे प्रॉपर हेल्थ चेकअप ठेवा, न्यूट्रिशन डाईटचा प्रॉपर माहिती घ्या, बी एम I check करत राहा. हेल्थ चेकअपमुळे, बी एम आयमुळे मुलांना आपण जागरूकतेचे जागरूक करू शकतो आणि त्यांची समस्या आपण दूर करू शकतो. प्रॉपर कन्सल्टेशन करा, लाईफस्टाईल डॉक्टर्सकडे जा. इंडोक्रायनॉलॉजिस्ट डॉक्टर असतात, एम डी फिजिशियन डॉक्टर असतात, लहान बाळांचे डॉक्टर असतात. डॉक्टरांना तुम्ही संपर्क साधा, तुम्ही समस्या सांगा. डॉक्टर तुम्हाला कदाचित याच्यावरती खूप छान तुम्हाला ट्रीटमेंट भेटेल. कधी कधी डॉक्टर स्वतः संकोचतात की आपण बालकांना, आईवडिलांना या विषयावर बोलू का नाही.
कारण की हा भावनिक विषय असतो. आईवडिलांना स्थूलतावरती बोललेलं त्यांना असं वाटतं की खाण्यापिण्यावरून डॉक्टर बोलतायत. ते हे तुम्ही गैरसमज, हे तुमचे संभ्रम तुम्ही मनातून काढून टाका. तुमच्या पालकांसाठीच, तुमच्या लहान मुलांसाठीच तुम्ही डॉक्टरकडे जात आहेत, त्याच्या चांगल्यासाठीच आपण डॉक्टरकडे जात आहोत. आणि मन मोकळेपणाने डॉक्टरशी संवाद साधून त्यांच्याशी सल्ला घ्या की ही स्थुलता, ही ऑबेसिटी याला हानिकारक आहे, तर याच्यावरती तुम्ही उपचार केले गेले पाहिजे. कधी कधी डॉक्टर स्वतःहून कधी बोलणार नाही, कारण की कधी कधी हा भावनिक विषय असतो. तर आपणच होऊन डॉक्टरला अप्रोच केलं पाहिजे आणि ही समस्येबद्दल आपण चर्चा केली पाहिजे. तर असो की या विषयावरती तुम्ही जागरूक राहा. आपल्या आप्तेष्टांना, नातेवाईकांना घरात काळजी घ्या. सगळ्यांना हा मेसेज पाठवा, हा व्हिडिओ पाठवा. आणि अपेक्षा करतो की याचा तुम्हाला सगळ्यांना फायदा होईल. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. नमस्कार, धन्यवाद.